रामरसाची चटक लागली की बाकीचे रस मातीमोल वाटतात. अनंत काळापासून तुमचं मन या सृष्टीत फिरतंय. तुम्ही तुमच्या मनाला एकदा विचारावं की मना, अनंत काळापासून तू या सृष्टीत फिरतोयस, प्रत्येक योनीत काही ना काही खात आलास, मग तुला हे अनंत योनीमधील सर्वात गोड काय लागलं? तर आमच्या मनानं उत्तर द्यावं की मला मनुष्य योनीतील रामनाम सर्वात गोड लागलं. आमच्या मनानं काय उत्तर द्यावं की मला मनुष्य योनीतील रामनाम सर्वात गोड लागलं. आणि म्हणून महाराज म्हणतात की रामरसाची चवी आनरस रुचती केवी, रामरसाची चवी आनरस रुचती केवी. अरे एकदा राम रामरसाची चटक लागली तर बाकीच्या रसाला काय चव आहे, ते कसे रुचतील? अर्थात या विश्वात सर्वात गोड रस काय तर तो रामरस आहे. आमरस नाही, सुधारस नाही किंवा इतर जे रस असतील हे सगळे फडतूस आहेत. या विश्वात एकच रस आहे की ज्याला चव आहे आणि जो गोड आहे तो रामरस आहे. आणि या रामरसाची चटक लागली, एकदा रामरसाची चव घेतली तर बाकीचे रस फिके लागतात. तात्पर्य एकदा रामनामाची गोडी लागली की तुम्हाला काही गोड लागत नाही, तुम्हाला रामनामच गोड लागतं. आणि म्हणून ज्ञानोबाराय लिहितात की यया मनाचे एक निके जे देखील या गोडीच्या ठाया सोके, म्हणून अनुभव सुखेची कौतुकी दावीत जायचे. या मनाच्या सगळ्या खोडी वाईट आहेत म्हणले, याची एकच खोड चांगली, याची एकच सवय चांगली, काय तर या मनाला जे जे पुन्हा पुन्हा दाखवावं ते तिकडं जायला सोकतं. यया मनाचे एकनिके जे देखील या गोडीच्या ठाया सोके, म्हणून अनुभव सुखाचे कौतुके दावीत जायचे. मनाच्या सगळ्या सवयी वाईट आहेत, याची एकच सवय चांगली की जी वस्तू याला पुन्हा पुन्हा दाखवावं ते तिकडं जायला चटावतं. याला रोज तमाशा दाखवा, तमाशाला चटावेल. याला रोज सिनेमा दाखवा, सिनेमाला चटावेल. याला रोज हरिनाम दाखवा, हरिनामालाही चटावेल. मग असंच जर याचा सोबत याला रोज हरिनाम दाखवा ना, हे हरिनामाला चटावेल. आणि हरिनामातही चव आहे, हरिनामातही मजा याला कळालं की त्याला बाकीच्या विषयाचा तिटका राहील. आणि मग ज्ञानोबा लिहितात की जे जे का निमित्त देखील माझे सुख तिथुले अरोचक विषय घेईल. मनाचा असा भ्रम झालाय की इंद्रिया वाचून काही आणि सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावची पाही इंद्रियाचा. या इंद्रियांना मनाला असं वाटतंय की विषय भोगासारखी मजा कशातच नाही, पण मन आणि इंद्रिय विषयाकडे धावतात. पण या मनाला रामनाम दाखवत जा थोडं थोडं, आणि एकदा मनाला कळलं की रामनामातही मजा आहे, मनाला इंद्रियाचा विषयाचा कंटाळा येतो. इंद्रियाचा म्हणण्यापेक्षा मनाला विषयाचा कंटाळा येतो आणि मन विषयातून काढता पाय घेतं आणि हरिनामाला चटावतं. आणि मग इथं ज्ञानोबाराय म्हणतात की जे जे का निमिक देखील माझे सुख तितुले आरोचक विषय घेईल. मनाला पुन्हा पुन्हा रामनाम दाखवा, मनाला रामनामाची चटक लागेल, रामनामाची गोडी लागेल. आणि एकदा रामनामाची गोडी लागली की मन संसाराला आणि विषयाला विटेल. आणि मन संसार आणि विषयाला विटणं हे वैराग्य असतं आणि वैराग्यानं देव भेटतो. आणि मग ज्ञानोबाराय लिहितात की ते हे विषय वैराग्य जे आत्मलाभाचे भाग्य, येणे ब्रह्मानंदा योग्य जीव होती, येणे ब्रह्मानंदा योग्य जीव होती. मग हेच तुकोबाराय म्हणतात की रामरसाची चवी आनरस रुचती किवी. एकदा रामरसाची रामनामाची चटक लागली की बाकी काही रुचत नाही, काही आवडत नाही, हे वैराग्य असते. या चरणात तुकोबाराय सरळ सरळ वैराग्य सांगतायत की रामरसाची चवी आनरस रुचती किवी. रामरस म्हणजे काय, आंबा पिळायचा आणि रस प्यायचा असं नाही. रामरस म्हणजे सरळ सरळ मुखाने रामनाम घेणं. मग ज्यावेळेस तुम्ही मुखाने निरंतर रामनाम घेतात आणि रामनामाची गोडी लागली तुम्हाला संसार विषय मातीमोल वाटतात. संसार विषय मातीमोल वाटणं हे वैराग्य. अर्थात रामरसानं तुम्हाला, रामनामानं तुम्हाला वैराग्य येतं. आणि म्हणून महाराज म्हणतात की रामरसाची चवी आनरस रुचती केवी. आणि मग तुकोबाराय जागोजाग लिहितात रसाचं महत्व की ब्रह्मरस घेई काढा येणे पीडा वारेल, शिवितो हा रस वाटितो आणि का ग्यारे होऊ नका रानभरी. हं जीवे गोड जीवे गोड तीन अक्षराचा रस, अमृत तयास फिके पुढे, अमृता होनी गोड नाम तुझे देवा. हे सगळे रामरस आहे. आणि मग रामरसाचं महत्त्व समजून घ्या. तुम्ही दहा लाख पंधरा लाख खर्च करून परदेश दौरा करता, कशा करता? आनंद मिळावा. तुम्ही बसल्या जागेवर एकदा निर्मळ मनानं राम म्हणा, एकदा राम म्हणा. दहा लाख खर्चून परदेश दौऱ्यात जो आनंद आला त्याच्यापेक्षा हजार प हजार पटीने जास्त आनंद इथं बसल्या बसल्या नुसतं राम म्हटल्याने मिळतो. तुम्ही राम म्हणा. <clears throat> याचा अर्थ तुम्ही परदेश दौरा करू नका असं मला म्हणायचं नाही. ज्याला जसं वागायचं तसं वागा, तुमचा पैसा आहे, तुमची इच्छा, परदेश दौरा करा, पण आनंद मिळावा, मजा मिळावा, आनंद मिळावा, मजा मिळावी म्हणून तुम्ही परदेश दौरा करता लाखो रुपये खर्च करून, तो आनंद ती मजा इथं बसल्या बसल्या एकदा राम म्हणल्यानं मिळते. <clears throat> याच्यावर विचार करा. महाराज तेच म्हणतात की रामरसाची चवी आनरस रुचती किवी. अर्थात तुम्ही निरंतर रामनाम घेताय, त्यातून जो आनंद मिळतो तो कशानंच मिळत नाही. पंधरा वीस लाख परदेश दौरा खर्च करूनही, पंधरा वीस लाख खर्च करून परदेश दौरा करूनही ती मजा मिळत नाही की की जी मजा बसल्या बसल्या रामनामाने मिळते.
आणि मग महाराज तेच म्हणतायत की एकदा रामनामाची, रामरसाची म्हणजे रामनामाची गोडी लागली, मनाला निरंतर थोडं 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 रामनाम दाखवत जा. मन एकदम रामनामाकडं जाणार नाही. माशी कशावरही बसते पण विस्तावर बसत नाही. का तिला माहीत आहे मी विस्तावर बसले की जळून जाईल, माझं अस्तित्व नाहीसं होईल. तसं मन आपलं अस्तित्व टिकून ठेवण्याचा प्रयत्न करतं. मनाला माहीत आहे मी रामनामावर बसलो की मी राम होईल, माझं अस्तित्व संपेल. आणि प्रत्येकजण आपलं अस्तित्व टिकून ठेवण्याचा प्रयत्न करतो. <clears throat> म्हणून मन कशावरही बसतं पण रामनामावर बसत नाही. जशी माशी कशावर बसते, कशावरही बसते पण विस्तावर बसत नाही, तसं मन कशावरही बसतं पण रामनामावर बसत नाही. पण ज्ञानोबाराय अभ्यास योगात सांगतात की याला थोडं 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 रामनाम दाखवत जा. हां, तरी गा ऐसे करी या आटापारा माजारी मोटके निमिषभरी दे तुझा. थोडं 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 आज एकदा, उद्या दोनदा, तीनदा असं राम म्हणत जा, वाढवत जा. आणि मन रोज थोडं थोडं राम म्हणू लागलं की मनाला कळतं की अरे अरे रामनामात बी मजा आहे. <clears throat> मग हे मन रामनामाला चटावतं. आणि मन रामनामाला चटवलं की त्याला रामनामातला आनंद वरचेवर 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 मिळू लागतो. ते पुन्हा पुन्हा रामनामाला चटावतं, तितका आनंद मिळतो, ते पुन्हा चटावतं. आणि मग त्याला फायनली कळालं की रामनामातही खरी मजा आहे किंवा रामनामातच खरी मजा आहे. तर ते संसाराला आणि विषयाला कंटाळतं. मनाला संसार आणि विषयाचा तिटकारा येतो. आणि मनाला संसार आणि विषयाचा तिटकारा येणं म्हणजे सरळ सरळ वैराग्य. म्हणून वैराग्यानं देव भेटतो. ते विषय वैराग्य जे आत्मलाभाचे भाग्य याने ब्रह्मानंदायोगी जीव होते. आणि म्हणून रामरसाची चव चाखायला शिका. अर्थात थोडं थोडं रामनाम घ्यायला लागा, म्हणजे मुखामध्ये हळूहळू नित्य रामनाम स्थिरावेल. आणि नित्य रामनाम स्थिरावलं की तुम्ही रामच व्हाल आणि पदी बैसून पदवी घ्याल. आणि म्हणून राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायची. या निरंतर रामनामानं मनुष्य रामच होतो, याचा अनुभव मी घेतलाय. आणि हे तुकोबाराय अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात. आणि महाराज म्हणतात की तुका म्हणे चाखोनी सांगे, तुका म्हणे चाखोनी सांगे मज अनुभव आहे अंगे, तुका म्हणे चाखोनी सांगे मज अनुभव आहे अंगे. महाराज शेवटच्या चौथ्या चरणात म्हणतात की मी स्वतः अनुभव घेतलाय, लोकांच्या म्हणण्याने मी सांगत नाही किंवा ऐकीव गोष्ट सांगत नाही, मी स्वतः अनुभवलंय. काय की राम म्हटल्यानं मनुष्य रामच होतो. मी राम घोकलाय, मी राम झालोय, हे अनुभवलंय आणि मग तुम्हाला सांगायलंय. आणि म्हणून महाराज लिहित आहेत की आधी होता संत संग, तुका झालासे पांडुरंग, मूळ स्वभाव जाईना त्याचे भजन राहीना. आधी होता संत संग, तुका झालासे पांडुरंग, मूळ स्वभाव जाईना त्याचे भजन राहीना.
तुका आधी पांडुरंग झाला आणि पांडुरंग होऊन पांडुरंगाचं नाव घ्यायला लागला, मग तुका संत झाला. संत कोणाला म्हणतात? एका शब्दात सांगतो, जो देवहून देवाचं नाव घेतो तो संत असतो. संताच्या अनेक व्याख्या, तिकडे जायचं नको, आता वेळ जाईल. <clears throat> एका भाषेत संत कोणाला म्हणायचं? ज्याच्याजवळ विवेक वैराग्य आहे, श्रीगुरुच्या कृपेने ज्याला आत्मज्ञान झाले, जो मुक्त आहे, मुक्तीवर भजनयुक्त आहे, ज्याने प्रत्यक्षात पांडुरंग पाहिला आणि पांडुरंगाने ज्याची चाकरी केली, तो संत असतो. पण याच्याही पुढे गेलं तर जो देवहून देवाचं नाव घेतो, मीची होनी पांडवा करीती माझी सेवा, मीची होनी पांडवा करीती माझी सेवा, जो देवहून देवाची सेवा करतो, जो देवहून देवाचं नाव घेतो तो संत असतो. मग तुकोबाराय काय म्हणतात की आधी होता संत संग, तुका झालासे पांडुरंग, मूळ स्वभाव जाईना त्याचे भजन राहीना, तुका झालासे पांडुरंग. पांडुरंगाच्या नावानं तुका पांडुरंग झाला आणि पांडुरंगाचं नाव घेऊ लागला तेव्हा तुका संत झाला. अर्थात जो देवहून देवाचं नाव घेतो तो संत असतो. देव पाहावयाशी गेलो आणि देवच होऊन ठेवलो. देव पाहायला गेलो पण मीच देव झालो. कशाने? रामनामानं. अर्थात तुकोबाराय म्हणतात की मी निरंतर निरंतर रामनाम घोकलं, मी निरंतर राम घोकला, राम घोकल्यामुळे मी राम झालो. हा अनुभव मी घेतलाय आणि मग तुम्हाला सांगायलोय की तुम्ही राम घोका, तुम्ही राम व्हाल. आणि म्हणून महाराज लिहितात की राम म्हणता रामची होईजे, पदी बैसुनी पदवी घ्यायची. हा अनुभव मला आलाय, हा अनुभव मला आलाय, ऐकवायच्या गोष्टी नाही, अनुभव मला आलाय. मी राम घोकलाय, राम घोकल्यामुळे राम झालोय, राम घोकल्यामुळे मी राम झालोय. हा अनुभव मी घेतलाय, हा अनुभव मी चाखलाय, घेतलाय आणि तुम्हाला सांगतोय तुम्ही राम घोका, तुम्ही राम व्हाल. हनुमान महाराज म्हणतात की राम तुका म्हणे चाखोनी सांगे, तुका म्हणे चाकोनी सांगे मज अनुभव आहे अंगे. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. यथामती आपण अभंगाचा भावार्थ पाहिला. दोन मिनिटात अभंगाचं सार. तुकोबाराय म्हणतात की राम म्हणता रामाची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, ऐसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे, राम रसाच्या चवी आन रस रुचती केवी, तुका म्हणे चाखोनी सांगे मज अनुभव आहे अंगे. तुकोबाराय एक मौलिक सिद्धांत देत आहेत तिथं. तुकोबाराय वैकुंठाला गेले त्यावेळेस तुकोबारायांनी आम्हाला काही दिलं नाही, एकच सांगितलं, आम्ही जातो आमुचे गावा, आमुचा राम राम घ्यावा. आम्ही जातो आमुचे गावा, आमुचा राम राम घ्यावा. महाराज म्हणले मी गरुडावर बसलोय, वैकुंठाला चाललोय, पण जाताना तुम्हाला एक गोष्ट देऊन जातो. काय? अमुचा राम राम घ्यावा. माझ्याकडून रामनामाचा मंत्र घ्या.
आणि हा राम घोका. फायदा काय? तुम्ही राम व्हाल. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसुनी पदवी घ्यायची. मी एकच देतोय वैकुंठाला जाताना, काय? अमुचा राम राम घ्यावा. मी वैकुंठाला चाललोय, माझा शेवटचा राम राम घ्या. आणि दुसरा अर्थ, माझ्याकडून राम घ्या आणि तो घोका, तुम्ही राम व्हाल, तुमचं कल्याण होईल. राम होणं कल्याण असतं. आणि म्हणून मी बोललो <clears throat> की वर्ल्ड कप आहे, क्रिकेटची वर्ल्ड कप मॅच आहे, शेवटची मॅच आहे, फायनल. आमने सामने दोन टीम उभ्या आहेत, फायनल मॅच आहे वर्ल्ड कपची. जीवाचं रान करतात, एक टीम जिंकते, एक टीम जिंकते, एक टीम जिंकते. जीवाचं रान करा, इतका राम घोका, इतका राम घोका, तुम्ही राम व्हाल. कशा प्रकारे? तर रामकृष्ण नामे उन्मनी साधली, रामकृष्ण नामे उन्मनी साधली, तयासी लादली सकळ सिद्धी. राम म्हणता काम क्रोधाचे दहन, होय अभिमान देशोधडी. रामनामाने काम क्रोध जातात, अहंकार जातो. रामनामाने मनाचं उन्मन होतं, मन मरतं. मग रामनामाने अहंकार मेला, मन मेलं. अहंकार मरणं, मन मरणं म्हणजे हा अहंकार आणि मन भगवंताच्या आत्मस्वरूपात लीन होणं. आणि अहंकार आणि मन भगवंताच्या आत्मस्वरूपात लीन होणं हीच मुक्ती असते. अहंकार असेल मनाचा मनपणा नाहीसा होणं हीच मुक्ती असते. मग अहंकार आणि मन भगवंताच्या चरणावर किंवा भगवंताच्या आत्मस्वरूपात लीन झाले, तिथे त्याची आत्यंतिक निवृत्ती झाली आहे, ते मेलय, आत्मस्वरूपात लीन झाले कायमचं, ही मुक्ती असते. आणि मुक्ती म्हणजे राम बनणं. मग तुम्ही राम बनले कशाने पर्यायानं? तर रामनामानं. कारण रामनामानं मन मेलंय, हा, अर्थात आत्मस्वरूपात लीन झाले. मनाचं अहंकाराचं मरणं अर्थात मन अहंकार आत्मस्वरूपात लीन होणं ही मुक्ती आहे. मुक्त होणं राम आहे. मग तुम्ही राम बनले कशाने? तर रामनामानं. रामनामानं अहंकार मेला, मन मेलं. मन मरणं, अहंकार मरणं ही मुक्ती आहे. मुक्ती म्हणजे राम. पर्यायानं तुम्ही राम नामानं राम झाले. म्हणून राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायची. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायची. बाबानो, मी वैकुंठाला चाललोय, जाताना एक मंत्र देतो आणि तो रामनामाचा मंत्र आहे. माझ्याकडून मंत्र घ्या ना, अबालवृद्धांनी अबालवृद्धांनी हा रामनामाचा मंत्र घोका, तुमचं कल्याण होईल. रामनामानं तुम्ही रामच व्हाल, रामच व्हाल, तुम्हाला रामाची पदवी मिळेल, तुम्ही विश्वाचे धनी व्हाल, ब्रह्मांडाचे धनी व्हाल. काही दिलं नव्हतं तुकोबारायाने आम्हाला, धन दौलत पैसा आदला बायका मुलं आलतू फालतू असं काही सांगितलं नाही. आम्ही जातो आमचे.